सत्यम जाधव हात वरती. सत्यम जाधव बुऱ्हाणनगरचा पैलवान, गौरव झरी शंभूराजे कुस्ती संकुल अशी एक तगडा कुस्ती लागली.
हॅलो हॅलो ठीक.
सूरज जाधव आलेला आहे. जितू साळवे आत या. जितू साळवे आलाय का? आत या.
या आखाड्यासाठी उपस्थित पैलवान प्रताप गायकवाड यांना विनंती आहे, आपला सत्कार स्वीकारण्यासाठी पुढे यायचंय. पैलवान प्रताप गायकवाड.
दोन मिनिटाचं टायमिंग दिलेलं आहे शौर्य. ओहो, सत्यम जाधव संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. कसा शिकारी कुत्र्यासारखा करा की टाळ्या.
वा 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 वा. सत्यम जाधव, सत्यम जाधव आपण व्यासपीठावर यायचंय. माजी मंत्री सन्माननीय कर्डिले साहेब हे आपला या ठिकाणी सन्मान करतायत.
सूरज आलेला.